बातमी, लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली मंत्र्यांचं शिष्टमंडळ आज पुणे आणि जालन्यातील त्या ठिकाणी जाऊन भेट देणार आहे. जालन्याला जाणार आहे. वडीगोद्री इथं उपोषण करणारे लक्ष्मण हाके यांची ते भेट घेणार आहेत. लक्ष्मण हाके उपोषण मागे घेण्याची त्यामुळे शक्यताही वर्तवली जाते. त्याआधी ओबीसी नेत्यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, चर्चा केली आहे. दुपारी 2च्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेणार असल्याची माहिती कळते. लक्ष्मण हाके यांच्या भेटीला जाणाऱ्या शिष्टमंडळात नेमकं कोण कोण आहे आपण पाहतोय. मंत्री छगन भुजबळ, मंत्री गिरीश महाजन, तसेच मंत्री अतुल सावे आणि मंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित असतील. तर मंत्री धनंजय मुंडे, मंत्री संदीपान भुमरे, आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांचा या शिष्टमंडळात समावेश आहे. तर लक्ष्मण हाके यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आपण पाहतोय. ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मूळ आरक्षणात मराठा समाजाचा समावेश करू नका, कुणबींच्या लाखो बोगस नोंदींची त्वरित दखल घ्या आणि त्या रद्द करा अशी देखील मागणी हाके करतायत. शिवाय ओबीसींच्या आर्थिक विकास महामंडळांना आर्थिक तरतूद व्हावी असं देखील हाके म्हणतायत. ओबीसींच्या वसतिगृहाची प्रत्येक जिल्ह्यात योजना कार्यान्वित करावी, ओबीसींची जातनिहाय जनगणना व्हावी अशी देखील एक मागणी हाके करतायत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. राहुल, आपण पाहतो लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. काल देखील शिष्टमंडळानं भेट घेऊन चर्चा केली आहे आणि नेमकं आजच्या भेटीत काय होऊ शकतं, काय तोडगा निघू शकतोय, हाके आपलं उपोषण मागे घेऊ शकतायत का?
बहुधा हाके आणि पुण्यातले जे आंदोलक आहेत त्यांना भेटून हे मंत्री सांगतील की काल मुख्यमंत्र्यांसोबत जी मॅरेथॉन बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय काय घडलंय. आणि खरं तर ते फक्त त्या आंदोलकाच्या दृष्टीने महत्वाचं नाहीये, तर महाराष्ट्रामध्ये जे लोक या प्रश्नाकडे बघतायत की काय होतं तर त्यांच्यासाठीही महत्वाचं आहे. काल त्या मॅरेथॉन बैठकीमध्ये काय झालं तर जसं मराठा समाजासाठी मंत्र्यांची एक उपसमिती आहे तशी एक उपसमिती ओबीसी समाजासाठी सुद्धा स्थापन करण्याचा निर्णय झाला. हाकेंची जी एक मागणी आहे की कुणबी लाखो जी बोगस प्रमाणपत्र घेतलेली आहेत तर त्याची चौकशी करावी, त्या संदर्भात पण एक निर्णय झाला की ज्यांनी कुणी बोगस प्रमाणपत्र घेतले असतील ते घेणारे आणि देणारे या दोघांवरती पण कारवाई करायची. दुसरं, हाके यांचं म्हणणं आहे, काल आपल्या मुलाखतीमध्ये ते म्हणाले की दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते आहे आणि ओबीसी समाज हा धास्तावलेला आहे. त्यांनी 100 पेक्षा अधिकच्या घटना सांगितल्या की जिथे हल्ले झाले दुर्दैवान. तर या कालच्या बैठकीमध्ये अशा ठिकाणी जिथे हल्ले झाले तिथेही जाऊन सरकारी प्रतिनिधी भेट देतील अशा पद्धतीची चर्चा झाली. सरसकट मराठा समाजाला कुणबी ओबीसीतनं आरक्षण देणार नाही अशी मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली, ज्याची मागणी मनोज जरांगे पाटील करतात. सगळे सोयरे या शब्दाची जी त्याबद्दल काय करायचं या संदर्भात दृष्टीनं काल चर्चा झाली. सगळे सोयरे यांच्या संदर्भामध्ये अधिक स्पष्टता आणण्याच्या दृष्टीनं काल चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये SC आणि STच्या अनुषंगाने जी पूर्वीची नियमावली आहे त्याच्यात अधिक स्पष्टता आणण्याचं ठरलेलं आहे. काल मुख्यमंत्र्यांच्या सोबत ह्या ज्या मॅरेथॉन बैठकीमध्ये ज्या ज्या काही गोष्टींचा उहापोह झाला ती गोष्ट लक्ष्मण हाके आणि पुण्यातल्या आंदोलकांना सांगितली जाईल आणि त्यातनं त्यांचं जर समाधान झालं तर मग ते कदाचित उपोषण मागे घेण्याच्या दृष्टीनं विचार करतील. लक्ष्मण हाके यांना मी हा प्रश्न विचारला होता की कालच्या बैठकीमध्ये जे काही ठरलं आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का? बहुधा त्यांचं सुद्धा मनोज जरांगे यांच्याप्रमाणे मला लेखी द्या अशा पद्धतीची मागणी आहे. मला जर याच्यातला लसावी काढायचं म्हटलं तर मराठा समाजासारखीच दुसरी मंत्र्यांची उपसमिती, सरसकटपणे आरक्षणाचा लाभ नाही आणि जिथे कुठे हल्ले झालेले आहेत तिथे सरकारचे प्रतिनिधी जाऊन भेटणार, अशा ज्या गोष्टी आहेत त्या आंदोलकांच्या दृष्टीनं तसा दिलासादायक आहे. तर त्याच्यावरती काही ना काहीतरी चर्चा आंदोलकात पुणे आणि जालन्यामध्ये होऊ शकते. आता हे जे मंत्री आहेत ते मंत्री आणखी काही लक्ष्मण हाकेंची मुख्यमंत्र्याचं बोलणं करून देतात का, त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत.
अगदीच राहुल, त्यामुळे आता हाके नेमकं उपोषण मागे घेतायत, कधी मागे घेतायत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.